नेमका बैठकीचा उद्देश काय होता आणि कशासाठी बैठकीचा उद्देश म्हणजे एकीकरण करण्याचा आणि आमचं सभामंडपाचं काम चालू आहे त्याच्याबद्दलच्या मान्य मदत चालू डेव्हलपमेंट करण्याचं नाही आता हे जे मंदिर तुम्ही पुनर्निर्माण करता याच्यामध्ये मंदिर पुनर्निर्माण नाही मंदिर पहिल्या बसण्याच्या अगोदर फक्त सर्वांना साहेब साहेबांना हा याच्यामध्ये सावे साहेबांनी आम्हाला सासेश आणि काही उपयोगी पण कार्यक्रम करण्याचा काही निर्णय झाला समाज वेगवेगळ्या कार्यक्रम म्हणजे आम्ही आमच्या माध्यमातून जे बाहेर गावून येणारे जे विद्यार्थी त्यांच्याकडचं राहण्याची व्यवस्था आम्हाला इथं करायची दाव दावाखान्यात येणारे जे समाज बांधव असतील त्यांची व्यवस्था करायची आम्हाला सर लिंगायत समाजाच्या बऱ्याचशा समस्या आहेत अडचणीत सामाजिक प्रश्न आहेत तर प्रश्न सोडवण्यासाठी आपण त्याच्याकरता आम्ही संघटन करायला लागलो ना त्याच्याकरता तर संघटन करून सगळ्या सामाजिक उपक्रम आमचं चालू समाज हे त्यामध्ये ज श लिंगायत समाज हा छत्रपती संभाजीनगरमध्ये किती प्रमाणात आहे आणि याच्यासाठी काय प्रयत्न आमचं मध्ये म्हटलं आमचा जर आज जवळपास पाचशे ते सहाशे घराचा जवळपास पाच ते सहा लाख हजार रुपये पत्र राहिले समाजाचे काय प्रश्न आहे शासन स्तरावर काय प्रयत्न केले जाते शासनाच्या स्तरावर काय आरक्षणाबद्दलच चालू चर्चा का समजा आरक्षण आहे सर समजा त्याच्याबद्दल काही विशेष आज काय कार्यकारणी वगैरे निवडणूक नाही कार्यकारणी तर आमचे दोनच कार्यकारणी आमचे तर जिल्हा वाईक असे कार्यकारणी नाही आमचे सामाजिकच कार्यकारणी ठोस कार्य कार्यक्रम काय आज निर्णय झाला पाहिजे आज ठोस कार्यक्रम फक्त सभामंडपाचं काम पूर्ण करण्याचा सामाजिक एकत्रीकरण सामाजिक एकत्रीकरणाचा आम्ही जे सभा काम करतो सर लिंगायत समाजामध्ये बरेचसे गुणवंत विद्यार्थी आहेत तर त्यांचा असा सत्कार करतात सत्कार आयोजित राहतो आमचाळी दिवाळीमध्ये आमचा स्नेहमेलनाचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेत असतो वधूवर परिचय मिळाव नाही ते नाही सरतीवर प्रोग्राम नाही तो विद्यार्थी कोण म्हणतो गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार ज्येष्ठ नागरिकाचा सत्कार हे कार्यक्रम आज चालू आहे बैठकीला कोण कोण उपस्थित आहे बैठकीला सर्व समाज बांधव होते सर्व समाज बांधव माझं नाव गणेश लोक कोण कोण उपस्थित आज बेरंगे साहेब यज्ञवाद होते महेश निर्णाय होते जो आपे लागे। आपे लागे। होते या ने, ने ने, या समाज होते होते माध्यमातून आवाहन समाजाने संघटित व्हावं जे आपले जे परंपरा आहे ती जपासावी शासनाकडून काय फारसा अपेक्षा ठेवायची मोठा कार्यक्रम तिन्ही वाजतात नवरात्र जो उद्याचा कार्यक्रम नवरात्रमध्ये कार्यक्रम असतो त्याच्यानंतर शाकंबर नवरात्राचा कार्यक्रम होतो त्याच्यानंतर चैत्र पौर्णिमाचा कार्यक्रम होतो मध्यंतरी असे सम्बशेश्वर जयंती आपल्या हनुमान जयंती हे कार्यक्रम आमचे नियोजन राहतो महिला त्या तिळगुळाचा कार्यक्रम राहतो हरदिकुंपाचा वगैरे आणि सभामंडपासाठी मोठ्या प्रमाणावर तुम्ही मागणी केली शासनातर्फे के शासना फक्त आम्ही मागणी केली होती त्याबद्दल आम्हाला सगळ्या साहेबांनी आम्हाला सहाशे स्क्वेअर फुटाचं बांधकाम दिलं उर्वरित बांधकामातून आमच्या व्यक्तींना काय आव्हान करू दानशूर व्यक्तींना हे करणारे आम्ही की बाबा सरळ हाताने जास्तीत जास्त मदत करावी आणि आपलं सभामंडपाचं काम पूर्ण करावं त्या सध्याच्या संघटनेमध्ये सचिन गोवंत तर तुम्ही आज बैठक झाली काय बैठकीत काय निर्णय झाला आणि तुम्ही अध्यक्ष असताना जे जे निर्णय झाले तर ते अंमलबजा त्याची अंमलबजावणी झाली तर बरेच बऱ्याचशा कालावधी हा जागेचे प्रश्न सोडवण्यामध्येच गेला त्यानंतर ज्यावेळेस नवीन टीम तयार झाली त्यानंतर कार्यक्रम सुरू झाला Anda mesti semua sama dalam soal kereka mulai dari mulut ke mulut.